ज्यांच्यासाठी ही दारूबंदी करायची आहे तेच त्याला चांगला प्रतिसाद देत नाहीत. मी पुण्यात येण्यापूर्वी एका तालुक्यात काम करत होतो, तर तिथं दारूबंदीवर सर तहसीलदारांकडे जाऊन अर्ज केला त्यांनी. सगळ्या महिला गेल्या, ग्रामसभा घेतली आणि मतदान करण्याचा दिवस ठरला. मतदानाचा दिवस दहा पंधरा दिवस पुढं होता. तोपर्यंत गावातल्या बऱ्याच महिलांना देवदर्शनाच्या ट्रिप सुरू झाल्या. तुम्हाला माहिती आहे कोणी दिल्या असतील त्या. तर त्या महिला जाऊन देवदर्शन करून आल्या. त्या देवदर्शन करून आल्या, पण त्यानंतर त्यांना दररोज आपल्या पतीचं दारू पिऊन दर्शन मिळणार आहे याची त्यांना माहिती नव्हती. त्या देवदर्शन अशासाठी करून आल्या की आडवी बाटलीला मतदान करायचं नाही तर उभ्या बाटलीला मतदान करायचं. आणि दुर्दैव असं की आम्ही त्या गावात सर शिबिर घेतलं होतं की महिलांच्या जनजागृती व्हावी, एवढीच संधी परत मिळणार नाही. यावेळी जर तुमच्या गावातील दारूची दुकानं बंद झाली तर किमान दहा टक्के लोक तरी दारू प्यायची बंद होतील, त्या गावात मिळत नाही म्हणून. पण दुर्दैव असं की आडवी बाटली नाही जिंकली, उभी बाटली जिंकली. तर ज्यांच्यासाठी आपण हे करतोय त्यांनी हे समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यावेळी आम्हाला आणि आमच्यासोबत एक तहसीलदार होते, त्यांना इतकं वाईट वाटलं की म्हटले साहेब मी आपण हे एवढं करून आपल्याला काही यश आलं नाही. आणि एक वेळ मतदान झालं की त्यानंतर मग परत ग्रामसभा घेऊन ग्रामसभेत तसा ठराव करून परत दुसरं मतदान घ्यावं लागतं. त्याला बरेच दिवस गेले. पण आम्ही कॉन्स्टंटली त्या गावावरती टार्गेट ठेवलं. म्हटलं यावेळी जाऊ दे, म्हटलं यावेळी नेलं, पुढच्या वेळी कसा करतो बघू. एक दीड वर्षांनी पुन्हा त्या गावात ग्रामसभा घेतली गेली. तहसीलदारांनी त्या खूप प्रयत्न केले आणि उभी बाटलीची आडवी बाटली झाली. तर हे फक्त तुम्ही मनात आणलं तरच होऊ शकतं. तुम्ही त्या गोष्टीचा साकल्याने विचार केला, यात आपलं भविष्य काय आहे याचा विचार केला तर निश्चितपणे त्याच्यावर तुम्ही तुम्हीच स्वतः मात करू शकता. तुमचे हक्क अधिकार दुसऱ्यांनी कुणी तुम्हाला सांगायची गरज पडणार नाही. निवडणुकीत असं होतं की मी मी जवळून पाहिलेलं आहे की एक निवडणूक गावातल्या दहा टक्के तरुण मुलांना व्यसनी बनवते.
निवडणुकीत बऱ्यापैकी सगळं फुकट मिळत असतं. ज्याची ऐपत नाही, ज्याला घरातून काही पैसे मिळत नाहीत किंवा ज्याला व्यसन करायची इच्छा आहे पण स्वतःच्या खिशातून करायची नाही, तो तिकडं आकर्षण निश्चितपणे आकर्षित होतो. निवडणुकीचे पहिले पंधरा वीस दिवस जोपर्यंत त्याला जे जे काय काय मिळतं फुकट ते तो खायला खाय खातो पितो. निवडणूक संपली की त्याला कोण देणार नसतं, पण त्यावेळी त्याच्या शरीराची ती गरज झालेली असते की आता त्याला ते लागतंच. त्यामुळं नुसते हक्क आणि अधिकार असून उपयोगाचे नाहीत, त्याबद्दल आपण तितकं जागृत असायला पाहिजे. आमच्या विधी सेवा समितीतून मिळणाऱ्या जेवढे जेवढे लोक येतात त्यांच्याकडे आम्ही निश्चितपणे त्यांना प्रतिसाद देतो. त्यांचे काय अडचणी आहेत, काय त्यांच्या कुठल्या हक्काची पायमल्ली झाली आहे याचा आम्ही निश्चितपणे त्यांचा माहिती घेतो, त्यांना आवश्यक सल्ले देतो. दावे दाखल असतील तर त्यांच्यात त्यांना आम्ही मोफत वकील दिला जातो. तर जसं जाधव साहेब आता बोलले की तुम्ही इथं आला, या कार्यक्रमाला उपस्थित राहिला तर तेवढी तुमच्याकडून अपेक्षा नाही. तुम्ही या कार्यक्रमात जे ऐकलं ते निश्चितपणे आठ दहा लोकांना तरी नक्की सांगा. ज्यांच्या हक्काची खरोखरच पायमल्ली झाली त्यांना जागृत करा आणि असे लोक आमच्यापर्यंत नक्की घेऊन या. त्यांना आमच्या मार्फत आणि विधी सेवा समितीमार्फत नक्की मोफत सहाय्य सल्ला आणि दिला जाईल. एवढीच मी तुम्हाला या प्रसंगी ग्वाही देतो.